नमस्कार, मी सुनील पाटील, भाजपा उत्तरेश्वर मंडलचा अध्यक्ष. आज आम्ही पंचम हॉस्पिटलच्या काही समस्या घेऊन अतिरिक्त आयुक्त दरेकर मॅडम यांना भेटलो. त्यापैकी आमची एक अ, प्रमुख मागणी आहे की डी पी डी सी फंडातून स्वनिधीची तरतूद आपल्या पंचम हॉस्पिटलला व्हावी. तसेच शासनाने मंजूर केलेले कम्युनिटी हेल्थ सेंटर हे पूर्ण क्षमतेनं सुरू करावं, ही आमची प्रमुख मागणी होती. तसंच तिथल्या हॉस्पिटलच्या काही समस्या होत्या की बाबा तिथे रात्रीच्या वेळी एखादी पेशंट आलं तर त्याला बिगर तपासताच दुसऱ्या खाजगी पे खाजगी रुग्णाला पाठवलं जाते, हिची दखल घ्यावी. परत दुसरी गोष्ट, तिथं अ, पहिला dressing room dress dressing room होती, अ, लोकांना तिथं प्राथमिक उपचार देत होते, ते पूर्णपणे बंद आहे. परत गा भागात कोणतरी डेथ झालं, मृत्युमुखी पावला तर त्याला घरात जाऊन तपासलं जात नाही आणि त्याला मृत्यू दाखले मिळत नाहीत. ह्या अशा आम्ही समस्या घेऊन इथं आलेलो होतो.
काय झालं नेमकं भेटीत?
अ, दरेकर मॅडमने आम्हाला सांगितलं की दो दोन ते तीन दिवसात या सगळ्या माहितीची अ, प्रकरणाची माहिती घेऊन तुम्हाला लेखी आम्ही अहवाल सादर करतो.
जर नाही झालं दोन तीन दिवसात?
जर सात दिवसाची आम्ही मुदत दिल्यास, जर सात दिवसाच्या आत जर झालं नाही तर आम्ही पंचम हॉस्पिटलच्या इथं रास्ता रोको करणार आहे, असा गंभीर इशारा पण दिला आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.